दोन महिन्यांपूर्वी कानपूर विमानतळाच्या एका विमानात उंदीर दिसला आणि प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. याची तक्रार त्यांनी स्टाफ मेंबर्सकडे केली आणि त्या उंदराला शोधण्यासाठी जी शोध मोहीम राबवली गेली त्यामुळे विमानाला तब्बल तीन तास उशीर झाला. हे घडलं होतं इंडिगोच्या विमानात. मंडळी, हा किस्सा जरी अगदी छोटा असेल तरी सध्या इंडिगो एअरलाइन्स कंपनीचं जे नियोजन गणतंय आणि यामुळे प्रवाशांचा जो गोंधळ उडतोय हे प्रकरण सध्या बरंच चर्चेत आहे. देशभरात इंडिगोच्या फ्लाईट्स कॅन्सल होत आहेत तर काही फ्लाईट्स डिले होत आहेत. हजारो लोक आठ ते दहा दहा तास विमानतळावर फ्लाईटची वाट बघत उभी आहेत. एका विद्यार्थ्याची डेड बॉडी ॲम्ब्युलन्सनं कोलकात्याला पोचली आहे. मात्र फ्लाईट्स कॅन्सल झाल्यामुळे त्याच्या आई-वडिलांना त्या मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी पोहोचणं आता अवघड झालंय. अशा अनेक प्रवाशांचा खोळंबा झालाय. मात्र याबाबत इंडिगोकडून म्हणावं इतकं कोऑपरेट केलं जात नाहीये असं प्रवाशांचं म्हणणं आहे. नवीन नियमावलीमुळे हा प्रकार घडला असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र या मागची नेमकी कारणं काय आहेत, अशी कोणती नियमावली आहे जी इंडिगो एअरलाइन्सला आवडलेली नाहीये आणि हे सगळं नियोजन नेमकं का गणलंय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर मंडळी, प्रवाशांचा उडालेला हा गोंधळ जरी मागच्या दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असेल तरी या प्रॉब्लेमची सुरुवात जी आहे ती मागच्या महिन्यापासूनच झाली होती. मागच्या महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये इंडिगोच्या तब्बल बाराशे बत्तीस फ्लाईट्स कॅन्सल केल्या होत्या. क्रू आणि पायलटच्या प्रॉब्लेममुळे यातल्या सातशे पंचावन्न फ्लाईट्स कॅन्सल झाल्या होत्या. ब्याण्णव फ्लाईट्स एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या बिघाडामुळे कॅन्सल झाल्या होत्या, तर बाकीच्या फ्लाईट्स इतर कारणांमुळे कॅन्सल केल्या होत्या. मात्र डिसेंबरच्या तुलनेत नोव्हेंबरमध्ये प्रवाशांची संख्या कमी असल्यामुळे हे गणलेलं नियोजन काही जास्त लोकांच्या समोर आलं नाही आणि आता डिसेंबरमध्ये प्रवाशांची संख्या वाढली आहे, त्यामुळे हा सगळा प्रकार जास्त चर्चेत आलाय. तीन डिसेंबरला इंडिगोने दीडशे ते दोनशे फ्लाईट्स कॅन्सल केल्या. मुंबई, बँगलोर, हैदराबाद, दिल्ली यांसारख्या अजून अनेक शहरांमधल्या फ्लाईट्स इंडिगोनं कॅन्सल केल्या. बँगलोरमध्ये एकूण बेचाळीस फ्लाईट्स कॅन्सल झाल्या, कोलकातामध्ये दहा फ्लाईट्स तर दिल्लीमध्ये तेहतीस फ्लाईट्स कॅन्सल झाल्या. अहमदाबादमध्ये अडुसष्ट फ्लाईट्स कॅन्सल केल्या गेल्या आणि हे सगळं घडलंय एकाच दिवसात. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की याबाबत पॅसेंजर्सला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना किंवा कुठलीच माहिती दिली गेली नव्हती. हा प्रॉब्लेम इंडिगोच्या फ्लाईट सोबत झाला असेल तरी देखील इतर कंपन्यांवर देखील याचा परिणाम होणार आहे. आता तो कसा? तर जर इंडिगोचा क्रू लेट झाला तर पुढच्या स्लॉटवर जी दुसऱ्या एअरलाईनची फ्लाईट आहे त्यांना देखील तितका वेळ थांबावं लागणार आहे. यामुळे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते विस्कळीत होणार आहे. पण इंडिगोमध्ये हा गोंधळ नेमका का उडालाय हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. या सगळ्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे नवीन नियमावली. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये या नियमावलीचा पहिला फेज लागू झाला होता आणि आता नोव्हेंबरपासून याचा दुसरा फेज लागू झालाय. तसं बघायला गेलं तर पायलट्स दोन हजार एकोणीस पासूनच ही नियमावली लागू करण्यासाठी मागणी करत होते. मात्र दोन हजार पंचवीस पासून ही नियमावली लागू करण्यात आली आणि या सगळ्या नियमावलीमुळे हे सगळं विस्कळीत झालं.
मग अशी नेमकी काय नियमावली आहे ते थोडंसं जाणून घेऊयात. यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे एफ डी टी एल म्हणजेच फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन. सरकारनं म्हटलंय की पायलट देखील एक माणूस आहे आणि त्याच्या शरीराला देखील पुरेशा आरामाची गरज आहे आणि त्याला योग्य आराम मिळावा यासाठी आम्ही एक नियम बनवलाय, तो म्हणजे आठवड्यामध्ये एखाद्या पायलटनं किती वेळ काम करायचं आणि किती वेळ आराम करायचा याचं टायमिंग जे आहे ते फिक्स केलं गेलंय. आधीच्या नियमानुसार एक पायलट पूर्ण आठवड्यामध्ये छत्तीस तास आराम करायचा, मात्र आता नवीन नियमावलीनुसार हा छत्तीस तासांचा टाइम जो आहे तो वाढवून अठ्ठेचाळीस तास करण्यात आलाय. दुसरा नियम आहे नाईट लँडिंगचा. पहिल्या नियमावलीनुसार पायलट एका रात्रीत सहा लँडिंग करू शकत होता, मात्र आता नवीन नियमांनुसार एका पायलटला फक्त दोन वेळाच फ्लाईटमधून उतरता येणार आहे. त्याबरोबरच नाईट शिफ्ट जी आहे ती आधी रात्री बारा ते सकाळी पाच पर्यंत असायची, मात्र आता ती रात्री बारा ते सकाळी सहा पर्यंत करण्यात आली आहे. यातला पुढचा नियम आहे तो म्हणजे मॅक्सिमम फ्लाईट आवर्स. एखादा पायलट एखाद्या रात्रीमध्ये मॅक्सिमम आठ तास उड्डाण करू शकतो आणि त्याचा ड्युटी टाइम जो आहे हा मॅक्सिमम दहा तासांपर्यंत असणार आहे. आता एअरलाइन्सचे हे जे रूल्स आहेत हे सगळ्याच कंपन्यांसाठी आहेत, पण फक्त याचा परिणाम सगळ्यात जास्त इंडिगोवर का झालाय? याचं कारण म्हणजे रात्रीच्या वेळेच्या सगळ्यात जास्त फ्लाईट ज्या आहेत त्या इंडिगो कंपनीच्या आहेत. त्याबरोबरच इंडिगो जे आहे ते एक कॉर्पोरेट स्ट्रक्चर फॉलो करतं. कमी एम्प्लॉईज आणि जास्त फ्लाईट्स, जास्त काम आणि जास्त फायदा. तसं तर नवीन नियमावली जाहीर झाल्यामुळं सगळ्याच कंपन्यांना स्वतःच्या फ्लाईट्स कॅन्सल कराव्या लागल्यात. मात्र इंडिगो एक अशी कंपनी आहे ज्यांच्याकडं पहिल्यापासूनच जास्त फ्लाईट्स आहेत, त्यामुळे त्यांना बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत जास्त फ्लाईट्स कॅन्सल कराव्या लागल्या आणि इथंच नेमकं त्यांचं सगळं नियोजन गंडलं. पण काही फ्लाईट्स डिले झाल्यामुळं किंवा कॅन्सल झाल्यामुळे एवढा मोठा गोंधळ निर्माण का झालाय हे जाणून घेण्यासाठी आपण थोडंसं मागे जाऊन इंडिगो कंपनी नेमकी कशी सुरू झाली, त्यांची धोरणं नेमकं काय होती आणि आता त्यांच्या धोरणांप्रमाणे त्यांचं कामकाज चालू आहे का याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. इंडिगोची सुरुवात दोन हजार सहा मध्ये झाली. त्यावेळी त्यांच्याकडे फक्त एकच विमान होतं. कमी पैशात आणि योग्य वेळेत चांगली सर्व्हिस देण्याचा हेतू इंडिगोचा होता. आता दोन हजार पंचवीस मध्ये इंडिगोकडे जवळपास साडेचारशे ते पाचशे विमान आहेत. इंडिगोच्या जवळपास बावीसशे ते सत्तावीसशे फ्लाईट्स रोज असतात. भारताच्या नव्वद पेक्षा जास्त शहरांमध्ये इंडिगोच्या फ्लाईट्स जातात आणि काही आंतरराष्ट्रीय फ्लाईट्स देखील आहेत. इंडिगोचा डोमेस्टिक एअरलाइन्स मार्केट शेअर हा जवळपास पासष्ट टक्के आहे. म्हणजे जर भारतामध्ये शंभर प्रवासी प्रवास करतायत तर त्यातले जवळपास पासष्ट प्रवासी हे इंडिगोच्या फ्लाईटनं प्रवास करतात. आता हा रेशो बघता तुमच्या लक्षात आलं असेल की इंडिगोच्या फ्लाईट्स कॅन्सल झाल्यामुळं किंवा डिले झाल्यामुळं बाकीच्या एअरलाइन्सवरती देखील नेमका काय परिणाम होतो. आपल्या आशिया खंडातली सगळ्यात मोठी एअरलाईन जी आहे ती आहे चायना सदर्न. त्यानंतर दुसऱ्या नंबरवरती इंडिगोचं नाव येतं आणि जर तुम्ही थोडीशी माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की इंडिगोची फ्लाईट्स डिले झाल्यामुळं किंवा कॅन्सल झाल्यामुळं इतर कंपन्यांच्या फ्लाईट्सचे जे रेट्स आहेत ते देखील बरेच वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्या गोंधळावरती इंडिगोचं म्हणणं नेमकं काय आहे? तर इंडिगोच्या म्हणण्यानुसार हा जो प्रॉब्लेम क्रिएट झालाय हा एअरलाईन्सच्या नवीन नियमावलीमुळे झालाय.
मात्र डीजीसीएनं इंडिगोचं हे कारण नाकारत त्यांना एका विशिष्ट वेळेत या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढायला सांगितलंय. त्याबरोबरच ही जी नवीन नियमावली आहे ही गेल्या सहा महिन्यांपासून लागू झाली आहे. त्यामुळे या नियमावलीच्या लागू होण्याच्या आधीच इंडिगोनं याची तयारी करायला हवी होती आणि त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन करायला हवं होतं, असं तज्ज्ञांचं आणि डीजीसीएचं देखील म्हणणं आहे. यावर इंडिगोचं काय म्हणणं आहे हे अजून काही समोर आलेलं नाही, पण लोकांचा गोंधळ बघता इंडिगोला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर द्यावीच लागतील. एकूणच काय तर एअरलाईनसाठी आलेली नवीन नियमावली, पायलटची कमी असलेली संख्या आणि या नवीन नियमावलीनुसार पायलटचे आरामाचे जास्त तास, या सगळ्या गोष्टींमुळे इंडिगोचा बराच गोंधळ उडालाय. त्यामुळे तुम्ही देखील किंवा तुमच्या आजूबाजूच्या कोणी मित्रमैत्रिणींनी, घरातल्यांनी जर इंडिगोची किंवा कोणत्याही कंपनीची फ्लाईट बुक केली असेल तर त्या फ्लाईटचं ऑनलाईन स्टेटस चेक करूनच तुम्ही विमानतळावरती पोहोचा. बाकी दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपले vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.